ठिकाणी लक्ष वेधण्यासाठी हे सर्व खड्डे भरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
परंतु हे मी सांगू इच्छितो काँग्रेसतर्फे की या Maharashtra मध्ये अनेक डेपो
या ठिकाणी खड्डे बुजवताना पाहायला मिळतात आणि या ठिकाणी जंगलामध्ये मिळून खड्डे बुजवताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व आंदोलन आहे. या ठिकाणी
एसटी डेपो जवळ आहे आणि वंदना एसटी डेपोमध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतं आणि याच विरोधात आता जर आपण बघितलं तर ठाण्यातील वंदना एसटी डेपो जे आहे
खड्डे भरो आंदोलन सुरू आहे काँग्रेसचं. आज ठाणे शहरात ठिकठिकाणी खड्डे आहेत. आता आपण आहोत वंदना सिनेमा इथे, तिथे खड्डे
बॅनर पकडा तुम्ही लोकांनी, बॅनर पकडा.
तिथून करण्यात येते. जे काही वंदना डेपोमध्ये खड्डे आणि त्यांनी जे आहे आज आपण बघितलं तर या वंदना एसटी डेपो जवळ जर बघितलं तर खड्डे भरो आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे.
अरे काय करतो ब्लॉक अध्यक्ष आता.
नक्कीच खड्डे भरो आंदोलन जे आहे ते संपूर्ण ठाणे शहरामध्ये जे आहे एक प्रकारचं
अध्यक्ष जास्त वाकू नका.
या दादा या.
अभियान जे आहे ते ठाणे काँग्रेसने सुरू केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
मोहन दादा या.
वंदना एसटी डेपो जर आपण बघितलं तर ठाणे शहराचा मध्यवर्ती भाग आहे आणि ह्याच मध्यवर्ती भागांमध्ये आपल्याला मिळतंय.
हे राजेशला बोलवलं का? किती वेळा देतो बुजवतोय आपण.
नक्की जर आपण बघितलं तर हे काय भरतील खड्डे इथूनच सुरू होतात ह्यांचे भ्रष्टाचारचे अड्डे अशा प्रकारच्या बॅनरवर जर आपण बघितलं तर लिहिण्यात आलेलं आहे आणि या प्रशासनाच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात जर आपण बघितलं तर ठाण्यामध्ये आंदोलन जे आहे ते या ठिकाणी होण्यात आलेलं आहे.
पावडा द्या सरनाईक साहेबांना द्या. या खेचा खेचा यावेळेस खेचा. आणखीन एक पावडा घ्या. पावडा एकच आहे का? हा तो
आपण बघितलं तर खडी आणि रेती जी आहे या ठिकाणी टाकण्यात येते आणि हे खड्डे जे आहेत या ठिकाणी बुजवण्यात येतात.
प्रत्येकाने हात लावा रे, प्रत्येकाला पाहिजे त्याने करा.
अभियान जे आहे ते खड्डे भरो अभियान जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून जर बघितलं तर नौपाडा ब्लॉकच्या वतीने जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी वंदना एसटी डेपोमध्ये जे काही खड्डे जे आहेत ते पडलेले आहेत.
टाक ना तू. कशाला बुजवतील खड्डे? टाक लवकर. दे पावडा दे, पावडा दे, पावडा दे, पटापट पावडा दे. एक दे. त्या आनंद सागरेकडनं शिका. बोगस दोघे काय ते जावे.
हो पटून पाव पाठ करू नका हो, इकडे इकडे पाठ करू नका ना आमच्याकडे. तुम्ही फोटो काढायला आले का?
हे त्यांना देतो ना, तुम्ही देत नाही ना. मनोज श्रीनाथ तुम्हाला फोटो
<laughs> पाठ केले आहे.
इसको देते ना.
खडी घ्या, खडी घ्या लवकर. चला
तो गमेला हो तिवारी साहेब हातात गम.
तिकडे घे त्याच्यात खड्डा, तू खड्डा तिकडे
ये मागे.
एकाने फावडा घ्या ना, फावडा.
टाक त्याच्यात. खडी आण ना, खडी घे जास्ती.
हो विक्रम भाऊ,
बॅनर तिकडे घ्या त्या साईडला. हा सरळ करा. मोठा आहे, मोठा आहे. दे दादा.
बस झाला. टाक आणि लवकर दोन्ही गमेले पटापट चल.
ए कॅमेरामॅन मागे आव ना.
मित्र माझे भाऊ सरनाईक आणि एकनाथ शिंदे मोठे आहेत, परंतु माझी छोट्या भावाची त्यांना विनंती आहे की आणाभाका करतात, मोठ्या मोठे शायनिंग मारतात, तिकडे डेपोला भेटी देतात, पत्रकारांना घेऊन जातात. आपलं घर बघा, इथे घागर गळती आहे. हे डेपो बघा, डेपोचे हाल बघा, या बसेसचे हाल बघा, काल परवा शिवशाहीचे हाल बघा. इथे डेपो लोकांना बघा, उभं राहायला जागा नाही, बसायला जागा नाही, या टॉयलेट नाही. हे रस्ते बघा, हे खड्डे पडलेले आहेत. 6,500 कोटी निधी आणा किंवा आणखीन काय. आता निधीचा जर अपहार होत असेल, गैरवापर होत असेल त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून, त्यांच्याच ठेकेदाराकडून, एकही मराठी ठेकेदार नाही, गुजराती मारवाड्यांना हे डेपो विकायला काढलेले आहेत. जेवढे कंत्राट ठाण्यात मिळाले दिलेली आहेत आणि Maharashtra त ती सगळी Maharashtra च्या बाहेरच्या लोकांना गुजराती मारवाड्यांना दिलेली आहेत. मराठी माणूस धंद्याला लागला आहे. असंख्य बहुसंख्य Maharashtra तला माणूस हा एसटीने प्रवास करतो. तुम्हाला एवढं सोन्यासारखं हे दालन उघडं मिळालं आहे, कृपया त्याचा वापर करून, त्याचा उपयोग करून, सदुपयोग करून हे खड्डे बिड्डे आणि हे जे डेपो आहेत सुशोभीकरण करा, लोकांना राहायची बसायची व्यवस्था करा, कॅन्टीन्स करा, टॉयलेट्स करा, लोक तुम्हाला दुवा देतील.
राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी काही दिवसापूर्वीच जिल्हा नियोजन येथे बैठक घेतली, जिथे ते खड्डे असेल ते ताबडतोब बुजवावे, रस्ते नीट करावे, चांगले करावे, घोडबंदर गायमुख पट्टा असेल ताबडतोब रस्ते दुरुस्ती करावे असं त्यांनी सांगितलं. मात्र कुठेतरी निदर्शने जे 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 देण्यात आले त्यामुळे कुठे पालन होताना दिसत नाही.
ते कशाला बुजवतील खड्डे, तिथूनच सुरू होतात त्यांच्या भ्रष्टाचाराचे अड्डे. एवढंच मी सांगेन. ते खड्डे जे पडलेत ते त्यांनी केलेल्या कामांवरती खड्डे पडलेत, म्हणजे त्यांची क्वालिटी बघा तुम्ही. त्यांनी सगळं जसं निर्मल अभियान किंवा JNNR मधून निर्मल अभियानमधून ते जे हे होते प्रधान सचिव होते, त्यांनी ते संडासं बांधायला दिली होती, ह्यांनी सगळी शाखा प्रमुखांना संडासं बांधायला दिली. आताही तसंच आहे. ही जेवढी निधी आणलेली आहे यांनी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांना सगळ्यांना दिलेली आहे. बट्ट्या बोर्ड त्या क्वालिटीचं झालं आहे, 80% AD आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की लहान भावाची मोठ्या भावांना विनंती आहे की कमीत कमी जनतेची चाड बाळगा. आणि माझी विनंती आहे की या येऊन बघा, इथली अवस्था पाहिजे तर आम्ही येतो, मोहन तिवारी साहेब येतात, आमचे सगळे कार्यकर्ते येतील तुमच्याबरोबर, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. तुम्ही ठाणं सुधरवा आधी, मग Maharashtra आणि मुंबई सुधरवायच्या गोष्टी करा.
काय वाटतं, खड्डे बुजवण्याची जी मोहीम आहे ती कधी बंद होईल? तुम्ही जी सुरुवात केली आता
आम्ही आता सगळीकडे खड्डे बुजवत चाललोय त्यांचे. हे इथले खड्डे संपले रस्त्याचे की ते महापालिकेतले आणि MMRDतले भ्रष्टाचाराचे खड्डे पण आम्ही जाणार आहोत. परिवहन RTO मध्ये जी दलाली चालते तिकडेही आम्ही जाणार आहोत. RTO मध्ये सुद्धा दलाली चालते, लायसन्स द्यायला, हे द्यायला, ते द्यायला आम्ही दाखवणार आहोत. त्यांच्याच अंडर आहे ना सगळं. आम्ही अगदी ठाणे जिल्ह्यातले सगळ्या डेपोंमध्ये फिरणार आहोत.
काय वाटतं, अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचे देखील आदेश देण्यात आले होते.
अहो कसले ते अधिकाऱ्यांवर कारवाई करतात, अधिकाऱ्यांवर कारवाई करतात काय ते करू शकतील का अधिकाऱ्यांवर करा?
जे कलेक्शन करतात त्यांच्यावर कसं कारवाई करणार? आता बघा तो तिकडे सगळे अनधिकृत बांधकामांमध्ये ह्यांचेच कलेक्टर आहेत ते सगळे, ते कसे कारवाई करणार? कारवाई बिरवाई काय करणार नाही हे लोक, हे सगळे सामील आहेत.
ठाणेकर जनतेचा आवाज म्हणून तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल?
म्हणून ठाणेकर जनतेसाठी मी एक ठाणेकर आहे, मी हेच आवाहन करेन, ठाणेकर जनतेने ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहावं आणि भविष्यामध्ये ठाणेकर जनतेने एक योग्य सत्ता, योग्य लोकांना सत्ता इथे द्यावी, जेणेकरून या ठाण्याचा खऱ्या अर्थाने 5 वर्षात, पुढच्या 5 वर्षात विकास होईल.
काय आवाहन कराल तुम्ही?
तर बघा तिकडे कचरा पडलेला आहे समोर, इकडे झाडं वाढलेली आहेत, इकडे भिंत तुटलेली आहे, तुम्ही बघाल इकडे सगळ्या टपऱ्या लागलेल्या आहेत, खड्डे पडलेले आहेत, कुठे कलर नाही, टॉयलेट नाही, लोकांना बसायला स्थान नाही, एसटीचं कुठेही टाइमटेबल लिहिलेलं नाही, शिवनेरीचं कुठेही टाइमटेबल लिहिलेलं नाही, होर्डिंगला मात्र जागा दिलेली आहे. तुम्ही बघाल हे सगळे होर्डिंगला जागा दिलेली आहे आणि ते मोदीची ॲडव्हर्टिजमेंट केली जाते. जसं नाना पटोले म्हणाले, मोदी यांचा बाप असू शकतो, Maharashtra च्या जनतेचा बाप नाही. आम्ही मराठी आहोत, Maharashtra त राहणारा प्रत्येक माणूस हा मराठी आहे. तो गुजराती असेल, मारवाडी असेल, साऊथ इंडियन असेल, ख्रिश्चन असेल, मराठी असेल, हे असेल, मुसलमान असेल, तो मराठी आहे आणि मराठीची अस्मिता टिकलीच पाहिजे. तिची सुरुवात ठाण्यापासून झाली पाहिजे.